नमस्कार, स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. चला पटापट सगळ्यांनी लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर.
अनिल भाऊ नमस्कार, स्वागत. भाऊ स्वागत आहे लाईव्ह, नमस्कार. हर्षवर्धन भाऊ नमस्कार, आम्ही मुंबईवरून आहोत, आपण कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हवर. सॉरी आज जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम झालाय. दिनकर भाऊ सॉरी, आज जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम झालाय. दिनकर भाऊ नमस्कार. प्रथमेश भाऊ आम्ही मुंबईवरून आहोत, तुम्ही कुठून आहात? राज भाऊ जेवण नाही झालंय अजून, स्वयंपाक झालाय पण जेवलं नाही. तुमचं झालं का जेवण? तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे जरा. सगळ्यांचं स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. काय माहित नाही काय होतंय नेटवर्कला, नेटवर्क गेलेला आमच्याकडे जरा. स्वागत आहे सगळ्यांचं. अं, वहिनी साहेब तुम्हाला वा जरा नीट कमेंट करा.
हा.
नाव काय आहे तुमचं? लवली गेमर नमस्कार. चॅनलचं नाव आहे Nitesh parab. कमेंट बकवास यायला लागलाय, बसा नाही म्हणतो, जरा बंद करा. गणेश भाऊ नमस्कार. वहिनी साहेब बघता काय रागाने, जय वाघाने बघू नका रागाने, मला भ्या वाटतंय. दोन number like done, thank you Ganesh भाऊ. लवली ए बाहेर जा कविश, एक नीट बसा ना.
नमस्कार सर्वांना Nitesh parab चॅनलवर.
कुठचे आहात तुम्ही? आम्ही मुंबईचे आहोत. लवली गेमर तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हवर.
Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे सर्वांचं. रायन सर काय बोलताय?
नीट कमेंट करा जरा.
शिस्तीत कमेंट करा, निर्लज्ज माणसांसारखं कमेंट करू नका. निर्लज्जांनो
पुण्यावरून आहेत.
घाण कमेंट करू नका.
लवली सर नमस्ते. Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे सर्वांचं.
नमस्कार. हे असं काय झालं?
काय
ब्राईट म्हणली एवढा वर्षी बरोबर होता, तुम्ही काय केले?
वरती आहे ना क्लॅरिटी बरोबर येत नाही.
ओम नमो नारायण. नमस्कार.
श्रीनू सर नमस्ते. नमस्ते श्रीनू सर.
मुंबईला माशा व्यापार करता का?
मुंबईला माशांचा व्यापार करता का?
शुभ संध्याकाळ दिनकर भाऊ.
माशांचा व्यापार करतात मुंबईला, पण आम्ही नाही करत आता.
योगेश भाऊ नमस्कार.
अल्बर्ट सर ओम नमो नारायणा.
अरे काय झालं?
दिलं ना ऑप्शन दिलं, ऑप्शन दिलं.
ते तो हालचाल लय करतो ना आता.
नमस्ते नमस्ते.
बसू.
रामा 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 रामा. नमस्ते. Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तुषार पाटील सर नमस्ते. तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुषार भाऊ काय म्हणता बोला. आणि मंगल भाऊ काय म्हणतायत, हसतायत. मोर्या मंगल भाऊ नमस्ते. प्रथमेश सर कुठून बोलताय अंकल? आम्ही बोलतोय मुंबईवरून. ओ आशिष मटके मी हो. और अजून काय? मटके मी आले. <laughs> लाईक केले, thank you thank you so much. जर कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा Nitesh parab चॅनलला.
आणि नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
लाईक सगळ्यांनी सबस्क्राईब करा. Nitesh parab चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
ओके, तुम्ही पण मुंबईला राहता का?
मराठमोळे जी परब फॅन फॅन नमस्ते मराठमोळे, thank you thank you so much.
नमस्कार नमस्कार.
Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत. प्रथमेश सर
माझं कोणी नाही.
आम्ही आहे आता, टेन्शन घेऊ नका.
मटके काय चालू आहे तुझं?
तर आमचा कॉमेडी व्हिडिओ आहे, बघा नक्की बघा, आवडेल तुम्हाला.
अशी तुझं काय चाललंय? काय लाईव्हला येत नाही जास्त आता.
हो नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. चले
मी मस्त आहे. Nitesh Parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर video मस्त आहे, thank you.
तुमचे video thank you thank you.
आम्ही येतो, तुम्ही येत नाही. आम्ही आलेलो लाईव्हला, तुम्हीच आलात नाही. चहा पाणी गीताताई विचारताय, चहा झाली का? बघा आमची गीताताई आलेली आहे.
नमस्कार गीता, नमस्कार. लाईक डन मटके, thank you Ashi.
Like done मटके, thank you thank you.
तुम्हाला Comment केलं आणि रिप्लाय द्या. ओके ओके, देतो देतो, अजून अजून बघितलं नाही.
Reply दिलं तुम्हाला. पुन्हा ओके, पुण्यावरून प्रथमेश भाऊ बोला ना. तुम्हाला हा मानले पाहिजे, खूप अखंड परिश्रम.
खूप अखंड परिश्रम घेतात तुम्ही चॅनल.
Thank you so much.
धन्यवाद धन्यवाद. Fun fun game, thank you. चॅनलला व्हिजिट द्या नक्की.
काय सांगू तुम्हाला मी, काय सांगू मी तुम्हाला रे,
जेवण झालं काय? नाही अजून.
रस्त्याने मी चाललो
Thank you Prathamesh भाऊ, thank you, धन्यवाद.
चाललो होतो. काय सांगू मी, कसं सांगू मी तुम्हाला.
पटापट लाईव्हला लाईक द्या, ज्यांनी अजून लाईव्हला लाईक नाही दिले.
जर कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा.
निवडणुकीत थांबा Nitesh Parabji. हा <laughs>
हो काय म्हणता, टोपी छान आहे तुझी Nitesh. Thank you thank you Ashish, thank you so much.
भाऊ नाही आणि Me अकरा वर्षाचा आहे.
Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत.
एवढा लहान आहेस तू,
हो भाऊ आणि मी अकरा वर्षाचा आहे.
अभ्यास वगैरे कर.
अरे वा प्रथमेश, जबरदस्त.
एवढ्या लहान वयात मोबाईल घेऊन बसायचा नाही, अभ्यास वगैरे करत जा.
मित्रांच्या सोबत राहतो. अरे वा, ठीक आहे. पण चांगला अभ्यास वगैरे कर, व्यवस्थित मोठा हो, चांगला आशीर्वाद राहील आमचा, टेन्शन घेऊ नकोस तू. चांगलं होईल सर्व तुझ्याबरोबर, तू मोठा माणूस होतील.
कुठून भाऊ ताई? बालाजी भाऊ आम्ही मुंबईवरून. आपण कुठून? स्वागत आहे लाईव्हवर, सपोर्ट करा दादा वहिनी मला.
बालाजी सर नमस्ते.
ओके राणी गायकवाड, तुम्ही आम्हाला कमेंट करा, चॅनलला व्हिजिट द्या आमच्या पण चॅनलला, आम्ही नक्की रिटर्न करू.
ओके नमस्ते राणी गायकवाड, नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर तुमचं.
अहो खरंच थांबा, एवढे परिश्रम करणारे लोक लोकप्रतिनिधी हवे आहे समाजामध्ये.
करणारे समाजामध्ये, अरे वा. <laughs> तुमचं लाईव्ह मध्ये ओके दररोज येतो हो.
रोज येतो. ओके.
या, thank you thank you. आणि दररोज या लाईव्हला आम्ही येत असतो.
मटके मेकअप करून ये बरं तू लाईव्हवर. ओके, तू मेकअप किट पाठवून दे आशू मला.
<laughs>
माझ्याकडे नाही आहे ग मेकअप किट वगैरे, पैसे नाही, यांच्याकडे पैसे नसते. तू पाठवून दे, मी मेकअप नक्की करेन.
ऍक्च्युली काय आहे, खिसे फाटलेले आहेत तर काय करणार, पैसे टाकले की चिल्लर असतात ना संपतात.
हिंगोली जिल्हा खेळेगाव गवळी. नमस्कार बालाजी भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. तुम्हाला आणि म्हणून सांगतो का मी जर तुमची.
तुमची इच्छा असेल तर बोला, तुम्ही बोलू शकता. तुम्ही रिप्लाय करत नाही आहात परबजी. नाही, मी रिप्लाय करतोय, बोलतोय तुमच्याशी, बोला, तुमचं वाचतोय तुम्ही बोललेला.
अथर्व भाऊ नमस्कार.
पण पण गेम तुम्ही बोलताय, नाव काय तुमचं सांगा ना पहिलं.
Thank you दादा वहिनी, thank you राणीताई, नक्की तुम्ही कमेंट करा.
पण पण सर नाव तरी सांगा.
परब जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
Thank you दादा वहिनी, thank you thank you. Rani Gaikwad thank you.
ताई मी graphic डिझायनर करतो आणि व्हिडिओ एडिटिंग करून पाहिजे का आणि ब्लॉग साठी थंबनेल बनवून देऊ का?
Atharva sir नमस्ते. परबजी तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. अरे वाह वाह, पण पण गेम हमेशा साथ रहो असंच. ओके, ग्राफिक डिझाईन करतो आणि व्हिडिओ एडिटिंग करून पाहिजे का आणि ब्लॉग साठी थंबनेल बनवून देऊ का? वा, नक्की द्या नक्की द्या.
आणखी तुमचे व्हिडिओ मस्त आहे.
व्हिडिओ मस्त आहे, thank you uncle.
Thank you Prathamesh भाऊ,
Video मस्त uncle.
thank you thank you.
Okay, thank you thank you Prathamesh भाऊ, thank you.
Ram भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर.
हाय दादा, राम राम भाऊ नमस्ते.
तर प्लीज लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी.
इंदुरकर इंदुरकर सर नमस्ते. वाव, रामा सर नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab चॅनलवर. तुमचं चॅनल नक्की पुढे जाईल.
अगर है बाकी सब भंगार.
Thank you.
Thank you thank you.
भंगार है बाकी सब भंगार.
तुम्ही इन्स्टावर आहे का?
Thank you sir, thank you so much. हाय आहे, इंस्टावर पण आहे Nitesh Parab ट्वेंटी फाय बघा, Nitesh Parab ट्वेंटी फाय बघितलात तर हे होईल.
हो आहे इन्स्टावर पण आम्ही, नक्की फॉलो करा.
इंस्टावर तुम्हाला I D माझा Nitesh Parab ट्वेंटी फाय नक्की फॉलो करा. Follow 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 follow.
हम्म, चला कमेंट थांबायला नाही पाहिजे, पटापट कमेंट करा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर.
अपक्ष का होईना थांबा. ओके.
हो, मुंबईला कुठे राहतात? मुंबईला राहतो आम्ही, तर सांगू शकत नाही.
एक्झॅक्ट ऍड्रेस सांगू शकत नाही लाईव्हवर.
Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत.
तू अकरा वर्षाचा आहे, अभ्यासाकडे लक्ष दे बाबू.
हो, हाय हाय श्री, नमस्ते श्री श्याम, हाय नमस्ते, मनापासून स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
किंग ऑफ कोल्हापूर आलेले आहेत आणि आमचे हाय हाय अली भाऊ जिंदाबाद आलेले आहेत.
कोल्हापूर. नमस्कार भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर.
अली भाऊ मनापासून स्वागत आहे अली भाऊंचं आणि Nitesh parab चॅनलवर.
काका पाटील नमस्कार, दोघांना पण नमस्कार नमस्कार.
काका पाटील सर नमस्ते, दोघांचं पण नमस्ते.
ठीक आहे. हो, अभ्यासाकडे लक्ष दे प्रथमेश. लाईक डन, टनाटन ताई आणि दादा. <laughs> दिलीप भाऊ नमस्कार.
वा वा दिलीप सर नमस्ते. ओके, अभ्यास करतो, नक्की करा,
ओके, मला सपोर्ट करा भाऊ ताई. अं, दिलीप भाऊ नक्की चॅनलला व्हिजिट द्या आमच्या, कमेंट करा तुम्ही.
कमेंट करा.
दिलीप सोनावणे भाऊ नक्की सपोर्ट करणार. Thank you thank you.
Thank you thank you so much.
व्हिडिओला कमेंट केली आहे, रिटर्न करा.
Return करा. हो नक्की नक्की,
हो नक्की नक्की, तुम्ही आमच्या व्हिडिओला कमेंट केले, नक्की सब पण करा, नक्की आम्ही रिटर्न करू. आई तुळजाभवानी आणि श्री स्वामी समर्थ यांना प्रार्थना. आमचे आणि सर्वांचे आवडते व्यक्तिमत्व Nitesh parabजी यांना सपोर्ट करा, त्यांना पुढे घेऊन जा.
पुढे घेऊन जाऊ.
Thank you thank you, fun game, thank you.
Thank you thank you. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. राणीताई नमस्कार करतायत तुम्हाला दिलीप भाऊ. राणीताई आहेत का गेले लाईव्हवरून? तर नवीन कोण कोण आहात नक्की तुम्ही लोक कमेंट करा.
येतो टनाटनमध्ये कस्टमर आला आहे.
येतो टनाटन मध्ये कस्टमर आले आहे. ओ हो, कस्टमर अटेंड करा अगोदर तुम्ही.
हो,
<laughs> चला पटापट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
आम्ही कोणाला कधी विसरत नाही, आम्ही कधी विसरणार, आम्ही कोणाला बाय विसरणार नाही. काय सांगू तुम्हाला.
श्री स्वामी स्वामी नवीन आहे, कुठून आहात तुम्ही?
श्री स्वामी समर्थ.
स्वागत आहे लाईव्हवर. नवीन आहात तर नक्की चॅनलला व्हिजिट द्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला.
हिंदुस्तान जिंदाबाद.
हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान.
जिंदाबाद. अरे वा.
तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर नक्की मला सांगा तुम्ही की आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. आता उद्या पण येणार आहे सकाळी सकाळी.
अहो बोला.
दोन दोन व्हिडिओ आम्ही टाकणार आहेत बघा सकाळी, ते तुम्हाला नक्की दिसेल. मग मला नक्की सांगा.
तसं नाही करणार सब, माझी एक इच्छा आहे, ती पूर्ण करा, सांगू का? ओके.
तर सर्वांना Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत असतात त्या बोलू नये, तर समजून जावा तुम्ही.
श्री स्वामी समर्थ बोला.
Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या आमच्याशी बोला, आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आम्हाला सांगा नक्की. तुम्हाला पाहिजे तर एखादं गाणं बिणं चांगलं बोलून दाखवा, आम्ही काय प्रॉब्लेम नाही.
श्री श्री स्वामी समर्थ.
ओ श्री स्वामी समर्थ. श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जोडीने एक वाक्य पूर्ण करा.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ हे वाक्य बोला. ओके.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दोघं चांगले बोला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर Nitesh parab चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
हे तर आमच्या
लवकर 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 लवकर. उघडदार देवा आता उघडदार देवा, देहातीची जोडी भक्तीचाच ठेवा, देहातीची जोडी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता.
राम राम.
देवा.
चंदन भाऊ नमस्कार, स्वागत है लाईव्ह पे.
नमस्ते सर्वांना, Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे सर्वांचं. तर या बोला आमच्याशी. तर काय म्हणता तुम्ही, कसं आहे सर्व, कसं चाललंय सर्वांचं? तर चंदन भाऊ नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर तुमचं. आप कहाँ से हो? हम हम मुंबई से है सर. चंदन भाऊ नमस्ते, हम मुंबई से हैं.
आप कहाँ से है?
आप कहाँ से हो?
स्वागत है लाईव्ह पे. नमस्कार भाऊ, राम राम.
नमस्कार भाऊ, राम राम. नमस्कार नमस्कार, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर तुमचं.
नमस्कार वैभव भाऊ, नमस्कार. चला पटापट लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण नवीन आहात लाईव्ह वर, लाईव्हला लाईक का करत नाही भावांनो बहिणींनो?
मला तुम्ही फक्त एक लाईक करा सर्वांनी, एक एक पटापट लाईक करा, मला तुम्ही एक लाईक करा, मला मला एक लाईक करा. तुम्हाला कसं वाटतंय तुम्हाला सांगा Nitesh parab चॅनलवर.
मी
मैं मथुरा से हूँ.
मथुरा से.
अरे वा वा, छान छान.
अरे वा, नमस्कार नमस्कार.
वैभव नमस्कार, राम भाऊ राम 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 राम. वैभव भाऊ आल्यात, नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. आणि मथुरावरून, वा चांगलं हे आहे, मस्त, एक नंबर. मथुरा, वा काय छान नाव आहे.
मथुरा कृष्ण कन्हैयाचं.
अरे आपल्या कृष्णाचं, कृष्ण कन्हैयाचं
भाऊ आमचे खरकी सारखे बारीक झाले, खरकी सारखे बारीक झाले.
सारखे सारखे बारीक झाले. हो भाऊ आमचे खरकी सारखे <laughs> बारीक झाले.
तुम्हाला कुठून ते बारीक दिसतंय मला तर माहित नाही. <laughs>
हो हसले वैभव भाऊ हसले.
बारीक दिसत ते कुठून तुम्हाला ते बघा. <laughs> बारीक झाले.
एक नंबर जोडी. Thank you Deepak भाऊ, thank you thank you so much. मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह तुमचं. अं, कुठली आहे जोडी? आम्ही मुंबईवरून आहे सर. काका ओके, हँडसम आहेत रे. हो thank you thank you Durva sir नमस्कार, thank you so much Nitesh Parab live.
नमस्कार. चला पटापट लाईव्हला लाईक होऊन जाऊन द्या, चॅनलला सबस्क्राईब करा.
आप लोग मराठी बोल रहे हो क्या?
हो क्या? हा,
यस यस चंदन भाऊ, हम लोग मराठी बोल रहे हैं, मराठी में बात कर रहे हैं. लेकिन आप बहुत अच्छे जगह से है, मथुरा से, वाह कृष्ण कन्हैया का,
मथुरा. हरे कृष्णा, हरे रामा.
वाह वाह जबरदस्त, बहुत अच्छे.
चला चला पटापट लाईव्हला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा.
आशुआई
नमस्कार आशू, कैसे हो?
वैशू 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 नमस्ते, मी Shiv Vaishu. Is very very nice, मस्त नाव आहे आमच्या वैशूचं.
छत्रपती Shivaji महाराज की जय.
Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
चला चला पटापट लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी. पंधराच लाईक झालेले आहेत अजून. लाईक द्या.
तर लाईव्हला लाईक करा नक्की, Nitesh parab लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ नक्की बघा, ब्लॉग पण बघा.
नवीन कोण कोण आहात नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म
सबस्क्राइब कर दिया. छत्रपति शिवाजी महाराज की भूमि से हुआ.
डोळ बंद कर.
Thank you, thank you so much Chandan भाऊ, thank you.
धन्यवाद धन्यवाद.
मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह वर तुमचं. Thank you sir, thank you. आपने सबस्क्राइब कर दिया. छत्रपति शिवाजी महाराज की भूमि से हो आप.
आंबा आहे ना तिकडे, ये बंद कर.
हो हो बराबर, सही बोले आप.
मम्मी
तो बहुत अच्छा लगा आपने ये किया कमेंट सही से मस्त. तो आपका स्वागत है हमारे लाइव पे चंदन भाऊ.
वा वहिनी, आम्हाला भावले जिजू घालत नाही. आमच्या भावाला खराकी सारखे बारीक झाले बिचारे भाऊ. हो का?
ओ
<laughs>
वैभव भाऊ
लाईक डन, thank you भाऊ.
कुठून बोलत आहात माऊली?
माऊली भरत भाऊ नमस्कार, मुंबईवरून.
नमस्ते भारत सर, नमस्ते. आम्ही आहे मुंबईवरून. तर मनापासून स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर सर. भारत सर, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर असेच या लाईव्हला आम्ही येत असतो डेली लाईव्हला. तर वैभव सर नमस्ते. तर तुमची हसी एवढी जबरदस्त आहे, तर दोन दोन हसी पाठवला जातात एकदम, म्हणजे स्माईल तर लय भारीच आहे. एकामध्ये तर तुम्ही मला असं वाटतं की कोलगेटचं एकदम क्लिअर आलेलं आहे, व्हाईट व्हाईट <laughs> जबरदस्त. Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत.
हे स्माइल मध्ये दात नाहीये, एक स्माइल मध्ये दात दिसतात.
हो हो
<laughs> अहो तुमच्यासाठी द्या द्या.
हा thank you thank you thank you. तो उड़ने लगा, वाह जबरदस्त. हमारे स्कूल शिवाजी महाराज के बारे में
हमारे स्कूल में छत्रपति शिवाजी महाराज के बारे में पढ़ाया जाता था बचपन में.
बचपन में, वाह वाह, बराबर बराबर. जर किसी ने लाईक नहीं किया रहेगा तो लाईक कीजिए. लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ नक्की बघा. ब्लॉग पण आहेत आमचे कॉमेडी, तर ते पण बघा, तुम्हाला आवडतील, कसे वाटले नक्की सांगा आणि कमेंट करा नक्की ब्लॉगला पण.
तर लाईव्ह वरती तुम्ही सगळे असंच थांबा. आम्ही असं गेलो ना असं परत आलो, जरा प्रॉब्लेम झाला काहीतरी लाईव्ह वर आमच्या, तर असंच थांबा. इकडे बघा तुम्ही किती आहे ते. आम्ही येतो परत लाईव्ह वर.